गेल्या काही वर्षापासून वंचित बहुजन समाजाचं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना मानणारं स्वतंत्र स्वाभिमानी राजकारण महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभं होत असताना वंचित बहुजन आघाडीवर सातत्यानं भाजपाची बी टीम असल्याचा, काँग्रेसची बी टीम असल्याचा आरोप सातत्यानं लागत आलेला आहे. मी या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की एका बाजूला स्वतंत्र स्वाभिमानी वंचित बहुजन समाजाचं गेल्या शेकडो हजारो वर्षाच्या नंतर एक प्रचंड मोठं राजकीय आंदोलन श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात उभं झालं. हे स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण हाणून पाडण्यासाठी नेहमीप्रमाणे गेल्या सत्तर वर्षामध्ये जे काँग्रेस पार्टीनं डावपेच आणि चालाखी करून या महाराष्ट्रात देशामध्ये स्वतंत्र वंचित बहुजन समाजाचं फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं राजकारण त्यांनी नेस्तनाबूत केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आजही त्या चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. मी या सगळ्या लोकांना माझा साधा प्रश्न आहे की ज्या जनसंघाची स्थापना श्यामाप्रसाद मुखर्जींनी केली ते श्यामाप्रसाद मुखर्जी सुद्धा काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. काँग्रेसमधूनच बाहेर पडून भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. ज्यांनी आर एस एस ची स्थापना केली ते डॉक्टर हेडगेवार, हे डॉक्टर हेडगेवार सुद्धा विदर्भाच्या काँग्रेसचे सचिव होते. विदर्भाचे काँग्रेस सचिव राहिलेले हेडगेवार यांनीच पुढे चालून आर एस एस ची निर्मिती केली. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे काँग्रेसमधूनच जन्माला आलेले संघटना आणि पक्ष आहेत, त्यामुळे यांना वेगळं समजण्याची तुम्ही कृपा करून भूल.